काय दिसते ह्या डब्यामध्ये? मुंगाची डाळ. ह्या डब्यामध्ये दिसतात तांदूळ आणि हा रिकामा डबा आहे, हा कांदा आहे आणि लसूण आहे. लसणाच्या पाकळ्या पाच सहा, हा एक कांदा चिरून घेतला बारीक. तर चला तर चला मी काय बनवतो ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, एक चमचा तांदूळ घेतला, हा दोन चमचे तांदूळ, हे एक चमचा मुंगाची डाळ, हे एकपेक्षा कमी मुंगाची डाळ, हे डबल एकपेक्षा कमी च तांदूळ आणि हे अर्धा चमचा मुंगाची डाळ. तर समजा दीड चमचा मुंगाची डाळ आणि तीन चमचे तांदूळ, म्हणजे आपल्या हिशोबाने जेवढे आपल्याला लागतील आपल्या घरात खाणारे मेंबर आहे तितके तांदूळ आणि डाळ. हे अशी मस्त मिक्स करून घ्यायची आपण हातानं. तर तांदूळ जर पाहत असाल तर हे आहे बासमती तुकडा तांदूळ आणि मुंगाची डाळ छिलक्याची. आपलं सामान तयार आहे. तर पहा, तर हे पहा जास्त सामान नाही, हे लसूण आहे, हा कांदा आणि हे तांदूळ. तर अजून काय लागेल ते थोडंसं जिरं. हे पहा लसूण होता तो मी असा ठेचून घेतला, एक एक खलबत्ता मारला तिच्यावर, बस झालं. आणि थोडंसं जिरं घेतलं, अर्धा चम्मच असेल आपला साधारण पोहे खायचा. आणि हा एक कांदा. तर हे तांदूळ काय अजून धुतले नाही मी ना, तर कढईवर चला आपलं कुकर बी गरम झालं, त्यात टाकू आपण हे एक पळी तेल. तर हे खिचडी शाळेच्या लेकराच्या डब्यावर म्हणा, संध्याकाळी हलकं फुलकं जेवण म्हणा, चवदार लागते, जास्त मसाले नाही. हे पहा, तर मी टाकते आपलं जिरं. जिरं तिकडे होऊ राहिलं तर लोक, तर मी दोन तीन पाण्यात तांदूळ धुवून काढतो स्वच्छ आणि मग तुम्हाला दाखवतो. तर आपला लसण टाकला आपण त्याच्यामध्ये. तर लसण टाकला, लसणाला मस्त मी हलवून घेतो, असं झालं तर त्याच्यासोबत टाकू आपण, देत नाही मी तुला फोन आता. तर हे पहा आपला हा कांदा याच्यात मस्त परतून घेऊ आपण. काही टाकलं का दुसरं काहीच टाकलं नाही, फक्त लसण कांदा आणि जिरं टाकलं. तर त्याच्यात टाकू आपण हे एक चमचाभर हळद, सोबतच टाकत असते मी. आपण हे आपलं मीठ चवीनुसार एकदा आपण असं हलवून घेऊ.
हे पहा, तीन ते चार पाण्यात धुवून काढली आणि त्यात थोडंसं पाणी टाकलं. तर चला मी आता हे तांदूळ टाकतो डायरेक्ट त्याच्यात. हे पहा, तर हे तांदूळ असे टाकले. तर हे पहा, एकदा आपण हे तांदूळ मस्त असे त्याच्यात मिक्स करू आणि त्याच्यात पाहिजे तसंच आपल्याला पाणी टाकणार आहे. तर हे पहा, पाणी अंदाजानं टाकतो मी. तर इकडे पहा, तर बस तांदूळ बुडतीन असेच इतकंच पाणी टाकायचं. तर की तांदूळ आपले असे एवढं तांदूळाच्या वर एवढं पाणी राहिलं म्हणजे दोन इंच, तितक्यात आपले तांदूळ आरामानं शिजून जातात. तर चला मी लावतो झाकण कुकरले. मी कुकरच्या फक्त आपल्याला दोन शिट्ट्या काढण्या आणि बाकी गॅस बंद करून टाकणार. तर हे पहा, आपली कुकर खोलले. हे पहा खिचडी आपली. मला चमच्यानं खो काढून दाखवतो थोडीशी. हे पहा, एकदम एकदम मस्त नरम खिचडी झाली. तर तुम्हाला आवडली तर नक्की करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशी खिचडी नक्की बनवून घरी खा.